हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आमच्या इकडचा वातावरण पहा. मतलब 3 दिवसापासून असा मौसम चालू आहे. 3 दिवसापासून मौसम आहे असा, पण पावसाचा पत्ता नाही. सगळीकडे पाऊस चालू आहे. 2-2 3-3 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे, पण आमच्या इकडे पहा मौसम बघा. पहा अंधारून आभाळ पुरं अंधारून आलेलं आहे, पण बिलकुल पावसाचा पत्ता नाही आहे. लवकर पाठवा. बापरे पाय बिजल्या कडकडू राहिले, बिजली कडकडू राहिली, पण पावसाचा पत्ता नाही आहे. हा आहे आमचा वरचा रूम. इकडे चालू आहे आरूचा अभ्यास. हे आमच्या पोराचा. इकडे कांदे <laughs> पावसाळ्याच्या अगोदरच कांदे भरून ठेवलेले आहेत, साफ करायचे आहेत ते.
दादा, गेम काढून दे.
हे अंतूचं रूम आहे,
तू सांग, मी करत जाईल.
अंतूचं रूम आहे.
मम्मी, मला काढायला सांग ना गेम. तो रात्री मी तर असं असं वय खेळत जाऊन येतो.
देणारे गेम काढून दे ना तिला एक बार, ते शिक
पाठांतर चालू आहे.
तेवढं काढून दे, ते बाहेर खेळते मग. ए खेळून झालं की तिचं लॅपटॉप देऊन देशील. हे पाचच्या हे या दोघं भाईच्या लढाया चालू राहतात. दे रे बाळा.
इकडे हो.
ए तू इकडे, तू पाहशील तर मग स्वतःच नाही, मग तू पाहिलं तर स्वतःच मग चालू करशील.
मग काढून देतो.
काढून देते, इकडे तू इकडे.
बाहेर जा.
काही लॅपटॉपचं शिकली की ते लॅपटॉपच घेऊन पकडून राहते. तर हे आहे अंतूचं रूम. आता बाबा खाली शिफ्ट झाले ना, तर हे अभ्यासासाठी त्याने लावलेले आहेत. काय लावलं आहे आणि तू एवढं बारीक अक्षरात लिहिलं, दिसूही नाही राहिलं.
हट तिकडे.
हां, आपल्या दहावीसाठी, हां दहावीसाठी लावून ठेवलेले.
मम्मी, सोना baby,
हा इकडे पण लावला आहे त्यानं.
I am the best.
हां इकडे पण लावला आहे काय?
Near give up. हे का लिहिलं मम्मीने? If you are dad, so I am your dad.
त्यालाच माहीत. हे आता त्याची 9वी 10वीची ट्रेनिंग चालू आहे.
काय लिहिलं ते?
तरी बरोबर रूम साफ करायचा आहे. हा वरचा रूम आहे, साफ करायचा आहे बरोबर.
काय मी सगळं साफ करून देईन मम्मी.
उद्या आता साफ करून द्या लागेल.
तर छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? ट्राय करून पहा म्हटलं, काही ना काही लॉंग व्हिडिओसाठी कंटेंट पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सर्वांनी सांगा.